अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
आज या ठिकाणी जे आपण बेमुदत धरणे आंदोलनासाठी स्वतंत्र दिनी उपोषण सुरू केलेलं आहे, त्याचा विषय काय आहे?
नमस्कार, माझं नाव सैफन शेख. सर्वांना भारतीय स्वातंत्र्याच्या शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त बेमुदत धरणे आंदोलन बसण्याची वेळ हे का आली आहे, ह्याचा एकमेव कारण म्हणजे प्रशासनाने दखल न घेतल्यामुळेच ही वेळ आलेली आहे. कारण मी मागील अनेक दिवसापासून पंचनामा या मथळ्याखाली 1 ते 40 मालिका सुरू केली होती. त्यावेळेस सोलापूर सिव्हिल सर्जन सुहास माने असतील, त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी प्रतिनियुक्तीवर आलेले राखी माने असतील, या संदर्भात ज्यावेळेस मी मालिका सुरू केली त्यावेळेस माझ्यावर राखी माने यांच्याकडून माझ्यावर हल्ला करण्यात आला व त्याच काही दिवसानंतर माझ्यावर 2 कोटी रुपयाचा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर महानगरपालिका भूमी मालमत्ता या विभागात काही चिल्ड्रन्स पार्कसाठी आरक्षित असलेली जागा असेल किंवा साईड मार्जिनमध्ये अतिक्रमण करलेले काही लोकप्रतिनिधी आहेत, या संदर्भात आम्ही बातमी चालवल्यामुळे हे लोक देखील माझ्यावर खंडणीचं, विनयभंगाचं व असे अनेक गुन्हे माझ्यावर ह्या लोकांनी दाखल केले. दाखल करण्यामागचा ह्यांचा हेतू एवढाच आहे की मी माझी पत्रकारिता करत असताना प्रामाणिक पारदर्शकपणे करत असताना त्यांना कुठल्याही आमिषाला बळी न पडल्यामुळेच माझ्यावर हल्ले, खोटे गुन्हे दाखल झाले आहे. पण प्रशासनाने सविस्तर चौकशी करून ह्या लोकांना म्हणजे शासन दरबारी मला बदनाम करण्याचं काम हे लोक करत आहेत. त्यासाठीच मी आज 78व्या स्वातंत्र्य दिन निमित्त मी उपोषणाला बसले आहे.
सध्या आपल्यावरती जे काही दिवसापूर्वी गुन्हे दाखल झाले, त्यामध्ये मुळात एक गुन्हा दाखल झाला होता 2 कोटीचा, त्या विषयावर आपण काय पाठपुरावा वगैरे केला असेल का?
पाठपुरावा म्हणण्यापेक्षा बघा, शासकीय यंत्रणा, शासकीय निमशासकीय यंत्रणा स्वतः त्यांनी चौकशी करून त्यावर निर्णय घ्यायचा आहे. आणि कुठं चुकीचं आढळल्यास आमच्यावर आम्ही स्वतः म्हणतो आम्हाला फाशी द्यावं आम्ही जर आढळल्यास, त्यात काय आम्ही कुठं केलेलंच नाही, कुठं मागणी केलेली नाही. पण मागणी न करता आमच्यावर गुन्हे दाखवून विनाकारण आम्हाला शासन दरबारी, पोलीस दप्तरी बदनाम करण्याचं काम जाणून बुजून केलं जात आहे.
याचा पुढं आपला पुढील पाऊल काय असणार आहे?
याच्या पुढील पुढील पाव म्हणजे मी आंदोलन सुरुवात करण्यावेळीच आंदोलनाच्या निवेदनातच असं म्हटलं आहे की रोज वेगवेगळ्या पद्धतीने मी आंदोलन करणार आहे. मग तो आंदोलन हलगिनाथ असेल किंवा भीक मागो आंदोलन असेल. कारण भीक मागो आंदोलन का करतो, ज्या प्रतिनियुक्तीवर राखी माने मॅडम आलेत आरोग्य अधिकारी म्हणून, हे भले मोठा आर्थिक देवाणघेवाण करून इथे आलेले आहेत. मग ज्या आरोग्य अधिकारी असतील किंवा संचालक असतील किंवा संबंधित विभागातील उच्च मंत्रालयातील काही अधिकारी हे आर्थिक देवाणघेवाण करूनच या अधिकाऱ्यांना इथं पाठवलेलं आहे. मग त्यासाठी त्यांना आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी सोलापूर शहरात मी भीक मागो आंदोलन करून ते निधी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मग हे पैसे घ्या आणि तात्काळ यांच्या ज्या जिथून हे आले तिथं त्यांना परत पाठवा असं माझं म्हणणं आहे.